गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघातर्फे गोकुळ शक्ती या नवीन गुणप्रतीच्या दुधाची विक्री आणि वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते गोकुळ शक्ती या गायीच्या नव्या दुधाचा शुभारंभ करण्यात आला.
तुम्ही सर्वांनी वाढली पाहिजे.
गोकुळ शक्ती हे दूध लहान मुलं आणि वयस्कर व्यक्तींसाठी सर्वाधिक उपयुक्त ठरणार आहे आणि गोकुळ शक्ती हे दूध जे सर्व ग्राहकांच्या पसंतीस उतरेल असा विश्वासही यावेळेस हसन मुश्रीफ आणि सतेज पाटलांनी व्यक्त केला आहे.
तुम्ही सर्वांनी वाढली पाहिजे.
बाजारामध्ये गोकुळचं आणखीन एक दूध गोकुळ शक्ती हे आता आलेलं आहे. विशेषतः लहान मुलं आणि वयस्करांसाठी म्हणून हे दूध उपयुक्त ठरेल असा विश्वास आहे.
तुम्ही सर्वांनी वाढली पाहिजे.
परंतु म्हशीच्या दुधाचं विक्री ही फार मोठ्या प्रमाणात होत होती, गाईच्या दुधाची विक्री त्या प्रमाणात होत नव्हती. म्हणून आम्हाला वितरकांनी प्रस्ताव दिला की गाईचं दूध आपल्याला 4 फॅट आणि 9.2 SNF जर आपण आणलं तर चांगलं मार्केट मिळेल. आणि त्या पद्धतीचं आज लॉन्चिंग 4 फॅट आणि 9.2चं गोकुळ शक्ती या नावानं 1 लिटर आणि 5 लिटर या पॅकेजमध्ये आणलेलं आहे.